नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण एका लहान मुलीसाठी हा tiktok क्लिप बनवतोय, जो की मोरपिसाच्या कुंदनचा आहे. अ, बऱ्याचदा काय होतं, आपण ज्वेलरी बनवतो पण तसा आपल्याला आनंद दुसऱ्याला देता येत नाही. सगळ्या गोष्टी विकण्यासाठी नसतात. तर हे आमच्या एका फ्रेंडच्या मुलीसाठी मी बनवतीये आणि ती खूप जीव लावते. अगदी आली की काकू काकू करत माझ्या मागे असते. तिच्यासाठी मी हे बनवतेय. मी कुठलीही छोट्या छोटी ज्वेलरी घेऊन गेली कानातलं किंवा काय, तर ती अगदी येऊन बिलगते आणि तिला हे खूप आवडतं. तर तिच्यासाठी स्पेशली हे मी डिझाईन करतेय. आणि त्यासाठी फार काही मटेरियल तुम्हाला लागत नाही. थोडेसे मोती लागतात, एक कुंदन लागतो आणि tiktok क्लिप लागतो. आणि हा tiktok क्लिप बांधण्यासाठी आपल्याला झिरो पॉईंट थ्रीची वायर लागते गोल्डन मधली. तर ती मी साधारण एक फूट कापून घेतली आहे बंडलमधनं आणि ती आपल्याला यासाठी वापरायची आहे. तर ती कशी आपल्याला वापरता येईल, तुम्ही तर मोरपिसाच्या कुंदनच्या ऐवजी दुसरा कुठलाही आवडीचा कुंदन घेऊ शकता किंवा आपण जे साधं पाच पाकळ्यांचा फूल बनवतो ते सुद्धा इथे यूज करू शकता. आता इथे पहिल्यांदा आपल्याला कुंदन अटॅच करून घ्यायचा आहे. तो कसा, तर कुंदनच्या वरच्या होलमधनं मी वायर पास केली आहे आणि tiktok क्लिप उघडून घेतलाय. त्याच्यामध्ये जो मधली पट्टी असते त्याच्यातनं मी वायर घट्ट करून घेतली, म्हणजे ती अटॅच झाली. एकदा फिरवून घ्यायची म्हणजे ती अटॅच होते. आणि हा दोरा नाहीये त्यामुळे हा सुटत नाही, ही वायर आहे त्यामुळे एकदा तुम्ही गुंडाळली की ती तशीच टाईट राहते. फक्त तुमच्या हाताची जी पकड आहे ती थोडी घट्ट पाहिजे. ती जर घट्ट नसेल तर या ठिकाणी या वायरी लूज होतात. ठीक आहे, अगदी इतकं ताणू नका की ती वायर तुटेल, खूप ताणला तर ही वायर तुटते. थोडंसं हात ढिला नका सोडू, पण खूप ताणू पण नका. आता आपण हे अटॅच करून घेतलाय कुंदन, बघायचा तो हलतोय का. वरून वायर खाली पास केली, परत खालून वर पास केली. आता हा कुंदन आपला अटॅच झालाय, तरी आपण एकदा परत खाली ही पास करूयात आणि जे छोटं टोक आहे ते मागच्या बाजूला सिक्युअर करून टाकूयात, म्हणजे ते आपल्याला काम करताना पुढे पुढे येणार नाही. आता ह्याच्यात आपल्याला मोती घालायचे आहेत. मोती घालायच्या आधी इथे मागे दोन आपण टिळे मारून घेतलेत, छोटी वायर आणि मोठी वायरचे. आता आपला कुंदन इथे या ठिकाणी अटॅच झालाय. आता आपण त्याला मोती लावून घेऊ. आता हे छोट्या मुलीसाठी आहे त्यामुळे मोती पण खूप मोठे नको, थोडंसं नाजूक दिसण्यासाठी आपण चार एम एम चे मोती वापरतोय. एरवी आपण जो नॉर्मल कुंदन दागिन्यांसाठी वापरतो तिथे पाच एम एम चे आपण मोती वापरतो. तर इथे अंदाजे किती, तर नऊ ते दहा मोती आपल्याला लागतील. जोवर कुंदन पूर्ण कव्हर होत नाही तोवर आपल्याला मोती रॅपिंग वायर मध्ये घालत राहायचे.
तर ही आपण एक रॅपिंग वायर एका होलमधनं बाहेर काढली आहे आणि त्याच्या भोवती आपण मोती घातले. आता त्याच होलमधनं आपल्याला परत दुसरं जे टोक आहे ते आतमध्ये घालायचं आहे. म्हणजे काय होईल, आपला पूर्ण जो सर्कल आहे तो कंप्लीट होईल. आपण दुसऱ्या होलमधनं आतमध्ये टाकलं तर मध्ये गॅप दिसेल, म्हणून जिथून पहिली वायर आपण बाहेर काढली तिथंच आपण शेवटची वायर घालणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपला हा पूर्ण कुंदन कव्हर झालाय. आणि आता कुंदन तर आपण tiktok पिनला बांधलेला आहे, पण मोती बांधलेले नाहीयेत. त्यासाठी वायर खालून पास करायची, वर घ्यायची, वर आपल्याला जो मोत्याची जी वायर आहे तिथून वर घ्यायची, हे बघा अशा प्रकारे, आणि परत खाली घ्यायची, तिथूनच परत खाली घ्यायची पलीकडून. तर असं आपल्याला किमान तीन ठिकाणी तरी बांधावं लागतं. तीन ठिकाणी म्हणजे वर एकदा ऑलरेडी अटॅच झालाय, एक साईडला एक दुसऱ्या साईडला बांधलं की आपला हा पूर्ण कुंदन tiktok पिनला बांधला जाईल. आणि मागे थोडंसं जास्त बाहेर येणार नाहीत अशी काळजी घ्या, कारण ह्या ज्या तारा आहेत त्या आपल्या केसात अडकू शकतात. तर तेवढ्यासाठी कमीत कमी तारांमध्ये किंवा कमीत कमी रॅपिंगमध्ये आपल्याला हे बांधायचं असतं. आणि मागे कुठलंही टोक रिमेनिंग राहणार नाही याची काळजी घ्या. सगळं झाल्यानंतर व्यवस्थित पकडीने दाबून आपल्या तारा या त्या tiktok पिन सोबत प्रेस करून घ्यायच्यात, म्हणजे ते कुठेही बाहेर येणार नाही. अशा प्रकारे आपला हा कुंदन बांधून झालाय. आणि tiktok पिन तर सगळीकडे मिळतील, फक्त तुम्हाला हे सामान जमवावं लागेल. हे खूप छान दिसतं दिसायला. हे तुम्हालाही बनवायचं असेल तर सामान आपल्याकडे अवेलेबल आहे, तर त्यापासून तुम्ही बनवू शकता. घरच्या घरी मुलींसाठी असे दागिने करा. आणि मार्गशीर्ष गुरुवार असतील किंवा हळदी कुंकू असेल किंवा बर्थडे असतील त्यासाठी रिटर्न गिफ्ट म्हणून सुद्धा तुम्ही हे देऊ शकता. खूप छान दिसतात घातले की. असंच तुम्ही हेअरबँडला सुद्धा करू शकता बरं का. प्लेन हेअरबँड आणून त्याला अशी गुंडाळून तुम्ही किंवा चिकटवून झिरो पॉईंट थ्रीची वायर नसेल वापरायची तर बी सेवन थाउजंडच्या ग्लूने सुद्धा हे चिकटवून तुम्ही करू शकता. अशा प्रकारे आपला हा टिकटॉकचा पिन कंप्लीट झालाय. कसा वाटला नक्की सांगा आणि अजून तुम्हाला कुठलं ट्युटोरियल बघायचंय तेही मला सांगा.